या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
आज दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजेपासून ते नऊ वाजेपर्यंत मंचर पोलीस स्टेशनच्या वतीने सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त देशाची एकता, अखंडता आणि सुरक्षितता जपण्यासाठी आणि मजबूत करण्यासाठी आपल्या समर्पणाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि बळकटी देण्यासाठी हा एक विशेष प्रसंग आहे. याचे औचित्य साधून रन फॉर युनिटी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर रनमध्ये मंचर पोलीस स्टेशनचे पाच पोलीस अधिकारी, चाळीस पोलीस अंमलदार, आळेफाटा महामार्ग सुरक्षा पथकाचे दहा अंमलदार, मंचर शहरातील तीन पोलीस भरती अकॅडमी यांचे दीडशे विद्यार्थी तसेच मंचर शहरातील ज्येष्ठ नागरिक तसेच इतर लोकांनी सहभाग घेतला होता. सदर मॅरेथॉन स्पर्धा महिला गट व पुरुष गट असे दोन गटात आयोजित करण्यात आली होते. सदर स्पर्धा छत्रपती शिवाजी महाराज चौक मंचर येथून सुरू होऊन ते भीमाशंकर आयुर्वेदिक महाविद्यालय वडगाव काशीबेग ते परत छत्रपती शिवाजी महाराज चौक मंचर असा समाप्त झाला. सदर स्पर्धेमध्ये पुरुष गटामध्ये प्रथम क्रमांक कुमार सचिन भारद्वाज, द्वितीय क्रमांक कुमार तुषार योगराज कोनरे, तृतीय क्रमांक कुमार ऋषभ कैलास निसाळ यांनी पटकावला. सदर स्पर्धेमध्ये महिला गटामध्ये प्रथम क्रमांक कुमारी आर्या मनोज डोके, द्वितीय क्रमांक कुमारी स्वरा संजय गाडे, तृतीय क्रमांक कुमारी शर्वरी प्रकाश थोरात असे विजयी स्पर्धकांना मंचर पोलीस स्टेशनच्या वतीने सन्मान चिन्ह, मेडल तसेच प्रमाणपत्र व गुलाबपुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सदर रनमध्ये सहभाग घेतलेल्या पोलीस अधिकारी, अंमलदार यांच्यापैकी प्रथम क्रमांक मिळवलेले श्री यशवंत यादव, पोलीस उपनिरीक्षक, मंचर पोलीस स्टेशन, द्वितीय क्रमांक श्री विनोद जांभळे, पोलीस हवालदार, मंचर पोलीस स्टेशन, तृतीय क्रमांक रुपाली मिंडे, महिला पोलीस अंमलदार, मंचर पोलीस स्टेशन यांना देखील गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला.